अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर तर एकदम उत्तम दिलेलं आहे आणि उत्तराच्या 2 नंबरमध्ये त्यांनी हे म्हटलं की हे अंशतः खरे आहे आणि राज्यात कुष्ठरोग रुग्णासाठी कार्य करणाऱ्या रुग्णालयीन तत्वावरील 13 संशयित संस्थांना दरमहा प्रति कुष्ठरोगांना रुग्णांना 2200 रुपये आणि पुनर्वसन तत्वावरील 16 स्वयंसेवी संस्थांना दरमहा 2000 इतके अनुदान दिले जाते. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की सध्या देशात आणि राज्यात महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये या अनुदानामध्ये किमान 5000 ते 7000 रुपये इतकी वाढ अपेक्षित होती. हा माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे आणि ते मांडत असताना राज्यामध्ये अध्यक्ष महोदय, आज आपण जे मोहीम राबवतो त्यामध्ये 20,000पेक्षा जास्त कुष्ठरोग रुग्ण एका वर्षाच्या कालावधीत आढळतात. ही बाब अत्यंत लाजिरवाणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अद्यापही कुष्ठरोग्यांसंदर्भात अस्पृश्याची भावना असणे यासाठी ज्या मोहिमा राबवल्या जातात त्या वाढविण्याची आवश्यकता आहे. आपण काम करता, कार्यक्रम आहेत, परंतु कुठेतरी कमी पडतो आहोत. तसेच लेप्रसी उपचारार्थ आणि मार्गदर्शनासंदर्भात आवश्यक सेंटर वाढविण्याची आवश्यकता आहे आणि जनतेत जनजागृतीत वाढ करून योजनांमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, तर या संबंधाने राज्य शासन काय नियोजन करणार हा माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आदरणीय नितीन राऊत साहेबांनी जे काही राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलनाच्या संदर्भातले काही दोन प्रश्न जे मांडलेत, एका बाजूला या कुष्ठरोग निर्मूलनासाठी राज्य शासनाच्या वतीनं सातत्यानं जे काही उपक्रम घेतले जातात, विशेषतः सुप्रीम कोर्टानं यापूर्वी सुद्धा काम चालूच आहे, परंतु त्याच्यापेक्षाही सुप्रीम कोर्टानं 2014ला ज्या काही गाईडलाईन्स दिल्या त्याप्रमाणे आपण एक कायदा केला आहे आणि व्यापक प्रमाणात जनजागृती करणं, औषधांची नियमित उपलब्धता असणं, नियमित सर्वे आणि आकडेवारी करण्याबद्दलचा एक कालबद्ध प्रोग्राम शासनाच्या वतीने केला जातोय. कुष्ठरोगाचे उपचार आणि खाजगी शासकीय संस्थांमधून ते उपचार करण्याबद्दल सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या सर्जरी सुद्धा त्याच्या संबंधातल्या आपण करतोय आणि सगळ्या योजनांचा लाभ सुद्धा शासकीय जो आहे तो या सगळ्या आपल्या रुग्णांना आपण देण्यासाठी प्रयत्न करत असतोय. विशेषतः आपण ज्याचा उल्लेख केला की एकूण जे यावर्षी 20,000च्या दरम्यान पेशंट्स आढळले, हे खरं आहे की साधारणतः 20,000च्या दरम्यान यावर्षी पेशंट्स आढळले. एकूण देशात आता जर बघितलं तर भारतातलं एकूण प्रमाण हे 2.17 आहे आणि तेच आपण महाराष्ट्रात बघितलं तर 0.6% आहे. अर्थात 0.6% आहे म्हणून आम्ही थांबणं हे बरोबर नाही, तर आपण ज्या सूचना दिलेत त्याप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्या आता राबवतोय आपण योजना त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीच्या अधिक चांगल्या पद्धतीनं प्रभावी एका बाजूला अवेअरनेस असेल, जे बाकीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी असतील या करण्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही कालबद्ध प्रोग्राम देऊ. दुसरा मुद्दा ज्याचा उल्लेख आपण केला
मनीषाताई, एक मिनिट, एक मिनिट. मनीषाताई, मनीषाताई, हो दे उत्तर हो.
दुसरा मुद्दा ज्याचा उल्लेख आपण केला, विशेषतः यापूर्वीचं जे काही अनुदान आपण त्या संस्थांना देत होतो 2012च्या नियमाप्रमाणे देत होतो, परंतु मध्यंतरी 9 फेब्रुवारी 2025 रोजी चंद्रपूरमध्ये वरोरा इथल्या आनंदवन प्रकल्पाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भेट दिली आणि त्याच वेळेला त्याची घोषणा केली की त्यांनी एका बाजूला 1200 रुपयातून 2000 रुपये 2000 आणि 2200 रुपये देत होतो, त्याच्याऐवजी 6000 रुपये आणि त्याचबरोबर 6200 रुपये अशा पद्धतीनं वाढ करण्याबद्दलचा निर्णय घेतला. घोषणा झाली, त्या निर्णयाप्रमाणे आमची फाईल आता फायनान्सकडे आहे. पुढच्या टप्प्यामध्ये पुढच्या 8-15 दिवसांमध्ये फायनान्सकडून निर्णय होईल आणि सगळ्या संस्थांना त्याचा लाभ मिळेल.
सन्माननीय मंत्री महोदयांना माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. राज्य शासनाच्या ह्याच्याप्रमाणे कुष्ठरोग हा हद्दपार झालाय म्हणतायत, मग नवीन पेशंट कसे काय मिळत आहेत? दुसरा माझा प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात संजय नगर आणि पुष्पविहार ह्या दोन कॉलनीमध्ये कुष्ठरोगी वस्ती आहे. PAP मार्फत आम्ही त्यांना 33 घरं दिली, पण समाज अजून त्यांना स्वीकारायला तयार नाही. तर सन्मान्य मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की ज्या ठिकाणी कुष्ठरोगांची वस्ती आहे त्या जागेतच त्या लोकांचं आपण पुनर्वसन करणार का? कारण की घरं देऊन सुद्धा त्या गलिच्छ वस्तीतून ते लोक बाहेर जायला फ्लॅटमध्ये तयार नाही. त्याचं कारण आहे की समाज त्यांना स्वीकारायला तयार नाही आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये हे लोक नकोयत, हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे संजय नगर आणि पुष्पविहार कॉलनीमध्ये राहणाऱ्या कुष्ठरोगांची आपण शासनाला विनंती करून त्यांचं पुनर्वसन तिकडे करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, आपण सर्व योजनांच्या जाहिरातीसाठी लाखो रुपये खर्च करतात, पण आपली जी मोहीम आहे कुसुम योजनेअंतर्गत आपण ह्या लोकांना, कुष्ठरोगांना त्यांच्यासाठी ॲडव्हर्टाइजमेंटसाठी पैसे नाही आहेत, त्याच्यासाठी तुम्ही निधीची तरतूद करणार का, हा तिसरा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, ज्या वस्तीमध्ये ज्या संस्था लोक त्यांच्याकडे जात नाही अशा वस्तीमध्ये ज्या संस्था काम करतायत त्यांना आता तुम्ही सांगितलं की 6,000 रुपये आपण देणार आहोत, त्याप्रमाणे मी त्याचं तुमचं स्वागत करते, पण त्या लोकांना सरकारी योजनेतून त्यांच्या मुलांना अनेक लाभदायी योजनाचा लाभ होत नाही, तो लाभदायी योजना कुष्ठरोगींसाठी लागू करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मांडलेल्या तिन्ही प्रश्नांमध्ये विशेषतः त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या स्वयंभू कुष्ठरोग वसाहतीमध्ये रुग्ण राहतात त्या सगळ्या रुग्णांना सामाजिक प्रतिष्ठा मिळायला पाहिजे. साहजिकच हा विषय या विषयाशी अनुषंगिक नसला तरी ती जबाबदारी आपली आहे आणि आम्हा सर्वांचीच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अधिवेशनाच्या काळामध्ये त्या संबंधित यंत्रणांना बरोबर घेऊन एक बैठक घेतली आणि जर त्या आवश्यक त्या सूचना आणि निर्देश दिले तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती काम होईल. कारण आता अलीकडे एका बाजूला आपण खूप चांगल्या पद्धतीनं कुष्ठरोग निर्मूलन मोहीम घेतलेली जी आहे त्यामुळे खूप चांगलं काम झालं, पण अशा वेळेला जिथं पेशंट्स असतील किंवा जिथं हे रुग्ण असतील त्या रुग्णांना सुद्धा योग्य पद्धतीची वागणूक मिळण्याच्या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय सरकार घेईल. दुसरा मुद्दा आपण जो सांगितला की ज्याच्यामध्ये आपण सांगितलं की पेशंट्स 20,000 झालेत म्हणजे पेशंट्स वाढत आहेत. खरं म्हणजे पेशंटची तपासणी म्हणजे जसा सर्वे करू तसे पेशंट्स वाढत आहेत. आपण बघितलं तर मधल्या टप्प्यात अशी परिस्थिती होती की कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण पेशंट तपासणी कमी केली होती, त्या दरम्यान पेशंटच दिसत नव्हते. परंतु आपण जी मोहीम घेतली आणि त्या मोहिमेच्या माध्यमातून ज्यावेळेला सातत्यानं तपासणी करतोय त्यावेळेला पेशंटची संख्या वाढते. मगाशी ज्या प्रश्नाला उत्तर आदरणीय राऊत साहेबांच्या मी दिलं तोच महत्त्वाचा मुद्दा आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं अजून सुद्धा सर्वेक्षण, अवेअरनेस आणि ॲक्टिव्हिटी आम्ही वाढवल्या पाहिजे, ते आम्ही वाढवतो. आणि तिसरा, कुसुमसाठीच्या जाहिरातीबद्दल आपण बोललात. राज्यातल्या आरोग्य विभागाच्या सगळ्याच जाहिराती यानंतर इतक्या प्रभावी दिसतील की निश्चितपणे आजपर्यंत आरोग्य विभागाचं काम फक्त चुकीचंच छापलं गेलं. आता इथून पुढं आरोग्याचं अतिशय चांगलं काम सुद्धा सगळ्या पेपरमध्ये दिसतील एवढं सांगितलं.
ताई खोडके.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला या ठिकाणी विचारायचे की या ठिकाणी कुष्ठरोग निर्मूलनासाठी महाराष्ट्रातली पहिली आमची अमरावतीला दादासाहेब पटवर्धन यांनी चालू केलेली संस्था आहे. परंतु ही संस्था चालत असताना ही 76 वर्षाची जुनी संस्था आहे आणि यामध्ये हे करत असताना या अनेक कुष्ठरोगींच्या ज्या काही समस्या तेव्हा निर्माण झाल्या होत्या त्यासाठी निर्मूलन करण्यासाठी गवई आयोगाची सुद्धा स्थापना केली होती. परंतु आज या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी फक्त त्या अनुदान मिळतं प्रति व्यक्ती 2000-2100 रुपये, आता आपण 6000 केले, त्याबद्दल आपले अभिनंदन करते. परंतु आज जी संस्था आहे तीच फक्त पदाधिकारी आणि सहकाऱ्यांच्या भरोशावर ही संस्था चालत आहे, म्हणजे त्या ठिकाणी भरपूर अडचणी आहे. आणि या ठिकाणी आपण सांगितले 9 मार्च या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आनंदवनला गेले होते आणि आनंदवनला त्यांनी जाहीर केलं की आनंदवनसाठी 10 कोटी रुपये आपण जाहीर केलेले आहे. म्हणून माझे या ठिकाणी मंत्री महोदयांना आणि शासनाला विनंती आहे की तपोवन ही सारखी संस्था ही 76 वर्ष जुनी आहे, या संस्थेला सुद्धा खूप अडचणी आहे, म्हणून अशाच पद्धतीने 10 ते 15 कोटी रुपये आपण आमच्या या तपोवनच्या कुष्ठरोगांच्या संस्थेसाठी आपण देणार का? त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी महत्त्वाचा जो विषय आहे की या ठिकाणी शासनाने पुनर्वसन कमिटी स्थापन केली आणि ही पुनर्वसन समिती स्थापन करत असताना अनेक संस्थेमधले त्या ठिकाणी घेतले, पण तपोवन सारखी एवढी जुनी संस्था असताना तिथल्या कुठल्याही एका व्यक्तीला त्या संस्थेवर घेतले नाही, म्हणून त्या तपोवनच्या समस्या मांडण्यासाठी कोण राहणार आहे? म्हणून मला या ठिकाणी मी शासनाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना त्या संदर्भात पत्र दिलं आहे की या ठिकाणी तपोवनचे अध्यक्ष असेल किंवा तिथल्या समितीचा एखादा व्यक्ती जर त्या कमिटीमध्ये घेतला तर निश्चितच त्या ठिकाणी आमच्या तपोवनाला सुद्धा न्याय मिळणार. म्हणून ज्या ठिकाणी मी ते पत्र दिलं आहे त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी पत्राच्या माध्यमातून त्याला सुद्धा त्या कमिटीवर आपण घेणार का?
आणि किती दिवसात घेणार, म्हणजे जेणेकरून आमच्या या संस्थेला, तपोवन संस्थेला न्याय मिळेल म्हणून 10 कोटी रुपये देणार का आणि त्यासोबत या कमिटीमध्ये आमचा सदस्य आपण घेणार का, हे दोन प्रश्नाचं उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे काही प्रश्न मांडलेत, विशेषतः या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तपोवनला सुद्धा 10 कोटी मिळावेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वरोराला गेले होते, ते आनंदवनला गेले होते. खरं तर या क्षेत्रामध्ये बाबा आमटे आणि त्यांच्या कुटुंबाचं खूप काम आहे, त्यामुळे साहजिकच त्याच पद्धतीने त्या ठिकाणी या घोषणेचं त्यांनी घोषणा केली आणि 10 कोटी रुपये आपण त्यांना देतोय. निश्चितपणाने या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या संस्थांसाठी सुद्धा प्रोत्साहित करण्यासाठी जे जे काही करता येईल तेवढ्यासाठी शासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल. या सगळ्या संस्थांची सुद्धा बैठक अधिवेशनाच्या नंतर आपण घेणार आहोत. त्यांच्या उणिवा, त्यांच्या सूचना आणि त्यांना वेगवेगळ्या कमिट्यांच्या माध्यमातून अजूनही प्रभावीपणाने जी काही सगळी कामकाज करायचं आहे त्यासाठी त्यांचा उपयोग करून घेण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांना सोबत घेऊन जितकं चांगलं काम करणारे लोक असतील त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने संधी देऊ.